बिबट्या आणि तरुणाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशच्या लखीमपूर जिल्ह्यात अंगावर थरकाप उडवणारी घटना घडली आहे. बाबुरी गावातील वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजूर मिहिलाल गौतम याच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. पण न भीता न घाबरता मोठ्या धैर्याने मिहिलालने बिबट्याचा सामना करत बिबट्याशी झुंज देत त्याने आपला जीव वाचवला आहे. बिबट्याला चक्क एका माणसासारखं त्याने पकडून ठेवलं. तिथे उपस्थित असलेल्या इतर कामगारांनी बिबट्यावर विटा मारत त्याचा जोर काहीसा कमी करण्याचा प्रयत्न केला. काही काळाच्या झटापटीनंतर बिबट्याही थकल्यानंतर वेळ साधून मिहिलाल गौतम यांनी तेथून पळ काढला. या हल्ल्यात बिबट्या आणि मिहिलाल हे दोघे जखमी झाले असून मिहिलालवर सध्या उपचार सुरू आहेत. पण वेळेउपयोगी केलेल्या या धाडसामुळे मिहिलाल गौतम यांचं मोठं कौतुक केलं जात आहे.
मिहिलाला काढ दे. ए सेठी जावा, सेठी जावा, सेठी चले.